हाऊस टूरचा व्लॉग एडिट करायचा. हॅलो, नमस्कार and welcome back to my channel. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आमची फॅमिली ट्रिप चालली आहे म्हणून, आणि त्याचीच मला तयारी करायची आहे. आज स्वातंत्र्य दिन आहे आणि हा असा लॉंग विकेंड आला म्हणून आम्ही ट्रिपची प्लॅनिंग केली. घरातल्या सगळ्यांना सुट्ट्या आहेत. मला थोडी माझी तयारी करायची आहे, थोडी शॉपिंग करायची आहे, प्लस माझे केस पण मला सेट करून घ्यायचे आहेत, ब्लो ड्राय करून घ्यायचे आहेत. पार्थचा भाऊ पण आला इथे, त्याला पण थोडी शॉपिंग करायची आहे. मग म्हटलं की मॉलच बेस्ट ऑप्शन आहे, तिथे जाऊ आणि मग हे सगळ्या गोष्टी करून घेऊ आणि मग पटकन कामं उरकून घेऊ, कारण की घरी येऊन आम्हाला बॅग पण पॅक करायची आहे, अजून काहीच पॅकिंग झाली नाही आहे. सो म्हटलं की पहिले बाहेरची कामं आवरून घेऊ आणि त्याच्यानंतर मग घरी येऊन जे काही असेल ते. सो चला तर मग जाऊया.
घरातून बाहेर पडल्या पडल्या या दोघा भावांची मस्ती चालू झाली. त्यानंतर आम्ही मॉलला पोचलो. तिथे गेल्यावर आम्ही पहिले आमचं सगळं शॉपिंगचं बघितलं. झुडिओमध्ये गेलो, आम्हाला जे हवं होतं ते सगळं बघितलं. मॉलमध्ये डेकोरेशन इतकं मस्त केलं होतं पंधरा ऑगस्टचं की बघूनच खूप जास्त सुंदर वाटत होतं. आम्हाला जे काही हवं होतं, टी शर्ट्स, परत चप्पल वगैरे, ते काहीच आम्हाला मिळाले नाहीत. तिथे काहीच मिळालं नाही म्हणून आम्ही फायनली म्हटलं की माझे केस तरी ब्लो ड्राय करून घ्यावे, ॲटलिस्ट ते तरी काम व्हावं म्हणून मग आम्ही तिथे गेलो. ड्रायरच्या एकदम आलेल्या आवाजासाठी खरंच सॉरी. तिथे गेल्यावर झालं असं की त्या दादांना मी म्हटलं की माझे जे केस आहेत ते आउटवर्डला कर्ल करा तुम्ही. तर ते बोलले की मॅम तुमचा लेअर कट आहे, स्टेप नाही आहे, त्याच्यामुळे याच्यावर जे आउटवर्ड सेटिंग आहे ते चांगलं नाही दिसणार. मग ते त्यांच्या हिशोबाने त्यांनी केलं तरी पण ते खूप सुंदर दिसत होते. त्याच्यानंतर मी म्हटलं की या दोघांना शोधावं, तर हे इथे मस्तपैकी मसाज करून घेत होते चेअरमध्ये बसून. आणि मला ही चेअर खूप जास्त आवडते. माझं दुखत काहीच नाही पण मला इथे मसाज करायला खूप जास्त मज्जा येते. ह्या दोघांचं झाल्यावर मग मी पण नंबर लावला आणि मी पण मस्तपैकी मसाज करून घेतली. त्याच्यानंतर आम्ही थोड्या वेळासाठी फ्ली मार्केटमध्ये गेलो. तिथे थोडे परफ्युम्स वगैरे बघितले आणि खूप सुंदर परफ्युम्स होते तिथे, ते घेतले पण. आणि त्यानंतर मग आम्ही सगळं आवरून घरी निघालो.
जसं की तुम्ही बघू शकता आम्ही फायनली घरी आलोय आणि खूप फिरलो फिरलो पण आम्हाला जे काही घ्यायचं होतं ते जास्त काही मिळालं नाही. पण माझे केस मात्र मस्तपैकी सेट झालेत आणि मला खूप जास्त छान वाटले, सुंदर दिसत आहेत एकदम. आता हे फक्त दोन तीन दिवस राहायला पाहिजेत चांगल्या प्रकारे. मम्मी आणि अनय दोघंही घरी येण्यासाठी निघालेत कोल्हापूरवरून. आम्हाला आता पटकन जेवणाची वगैरे तयारी करायची आहे, मला स्वयंपाक करायचा आहे आणि मग बॅग वगैरे पण भरायची आहे. सो पहिले मी चेंज करते आणि स्वयंपाक वगैरे बनवायला घेते.
रोज घरामध्ये आम्ही दोघंच असतो आणि स्वयंपाक असा काही जास्त नसतो दोघांचा आमच्या. सो जितकं काही माझं प्रमाण आहे ते दोघांच्या हिशोबाने आहे. जेव्हा पण जास्त जण घरी असतात ना किंवा येणार असतात तेव्हा मी त्याच्या मल्टिपलमध्ये माझं प्रमाण वाढवत जाते. सध्या तर माझा अंदाज असाच आहे, मी अशाच प्रकारे जेवण बनवते.
कदाचित पुढे जाऊन माझा अंदाज इतका स्ट्रॉंग होईल की मला काही माप घ्यायची पण गरज नाही पडणार, मी अंदाजानेच सगळ्या गोष्टी करून घेईल. पण सध्या तरी मला असंच करावं लागतं. जेवणामध्ये मस्तपैकी हिरव्या मुगाची भाजी, पोळी, भात असं बनवणार होते. घरात जास्त काही भाज्या आणून ठेवल्या नाहीत, कारण की दोन तीन दिवसासाठी ट्रिपला जायचं होतं. मग त्या भाज्या विनाकारणाच्या फ्रीजमध्ये पडून असत्या आणि आल्यावर पण त्या अशा खाव्याशा नाही वाटत, इतक्या त्या फ्रेश नाही राहत. अशा वेळेस तुम्ही सगळे काय फॉलो करता हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सो नेक्स्ट टाईम मी तसं फॉलो करेल. आणि अशा प्रकारे मी जेव्हा मूग शिजवते ना तेव्हा त्याच्यामध्येच पाणी टाकून ते सगळं एकदम त्याचा जो अर्क असतो ना ते तो काढून घेते, कारण की त्याच्यातलं पाणी टाकायला मला तर काही पटत नाही ते, कारण की त्याच्यात सगळं जीवनसत्व उतरलेलं असतं, प्रोटीन्स उतरलेले असतात त्या उकळलेल्या पाण्यामध्ये, त्याच्यामुळे मी ते पाणी यूज करते. भाजी बनवून झाल्यावर एका साईडला त्याला उकळायला ठेवलं झाकून आणि त्याच्यानंतर पोळ्या करायला घेतल्या. पोळ्या करताना मला एक वाईट सवय आहे, मी कणकेचे सगळे पहिले गोळे करून घेते आणि त्याच्यानंतर मग एक एक पोळ्या करते. ॲक्च्युली मी ते याच्यासाठी करते because मला अंदाज नाही येत की किती गोळे मी बनवेल आणि किती माझ्या पोळ्या होतील तयार ते, म्हणून मी असे गोळे बनवून घेत असते. पण माझे सासरे जे आहेत म्हणजे बाबा, ते मला कायम म्हणतात की गोळे कधीच बनवून नाही ठेवायचे कणकेचे, ते एक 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 असे करूनच पोळ्या लाटायच्या. सो तुम्हाला याच्यामागची जर काही गोष्ट माहिती असेल किंवा तुम्ही असं फॉलो करत असाल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
मग असे जेवण बनवत असताना आयफोनचं स्टोरेज फुल झालं, त्याच्यामुळे व्हिडिओमध्ये स्टॉप झाला आणि मला कळालंच नाही कधी स्टॉप झाला ते. मी अशी जेवण वगैरे बनवत राहिले आणि इकडे रेकॉर्डिंग पूर्ण स्टॉप झालं होतं. मग म्हटलं की जाऊ दे, आता पूर्ण जेवण माझं बनवून झालं. त्याच्यानंतर मम्मी आणि अनय घरी आले, आम्ही बसून जेवण केलं आणि बघा मी आता इथे बॅग वगैरे भरतीये. माझ्या साईडची बॅग पूर्ण भरून झाली आणि आमचा असा प्लॅन आहे की एकाच बॅगमध्ये सगळं सामान घेऊन जायचं. सो मी इथे तुम्ही बघाल तर इथे मी साडी घेतली आहे, इथे माझा एक टॉप घेतला इमर्जन्सीसाठी आणि हे लोअर वगैरे घेतलं, इथे खाली ड्रेसेस वगैरे आहेत माझे. सो याच्यासोबतच मी थोडं मेकअपचं सामान घेतलंय, ते काय घेतलंय मी दाखवते एकच मिनिट. या सगळ्या सामानासोबतच मी सोबत ही क्यूट अशी पर्स घेते माझी, जी मला बड्डेला गिफ्ट मिळाली होती. याच्यामध्ये जे काही सामान आहे ते म्हणजे इयरफोन्स आहेत माझे. हे याच्यासाठी की मला हाऊस टूरचा व्लॉग एडिट करायचा आणि तो लवकरात लवकर चॅनलवर अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर चार्जर प्लस याच्यामध्ये माझ्या नवऱ्याचं पाकिट आहे. प्रत्येक नवऱ्याचं पाकिट आपल्या बायकोच्या पर्समध्ये असतं तसं सेम. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी अजून ठेवलं आहे शेंगदाणे चिक्की, जर कोणाला ऐनवेळी भूक लागली तर म्हटलं की असावं, हेल्प होते. झालं इतकंसं मी घेतलं या पर्समध्ये. याच्यासोबतच मी हा छोटासा मेकअपचा पाऊच घेतलाय माझ्यासोबत, ज्याच्यामध्ये मी छोटे छोटे नेकलेसेस वगैरे ठेवलेत सोबत, कंगवा, परत त्याच्यानंतर माझी लिपस्टिक जी मी नेहमी वापरते, ब्लश, सगळ्यात मेन म्हणजे सनस्क्रीन. अजून एक सनस्क्रीन मला घ्यायचं आहे कारण की हे ऑलमोस्ट संपत आलं, मी खूप जास्त वापरते सनस्क्रीन त्याच्यामुळे.
आयलायनर आणि मस्कारा आहे जो की मी चुकूनच कधीतरी वापरते, पण ठेवलंय सोबत असू दे म्हणून. सिंदूर, वॅसलीन, ह्या छोटासा रबर बँड घेतलाय जेणेकरून जर मला जर केसांचा कधी खूप जास्त कंटाळा आला तर मी हे यूज करेल. वेट टिश्यूज आणि टिकल्यांचं पाकिट घेतलंय. मेन मेन गोष्टी सगळ्या आहेत त्याच्यात. मला असं वाटतं की सनस्क्रीन एक टाकलं की पूर्ण होऊन जाईल. आता याच्यानंतर पार्थचे कपडे भरायचे आहेत आम्हाला बॅगमध्ये आणि मला वाटतं आम्ही पटकन निघण्यासाठी तयारी करू आणि जेव्हा मी तयारी करेल त्यावेळी मी तुम्हाला सांगेल की आम्ही नेमकं कुठे जाणार आहे ते. सो व्हिडिओ कंटिन्यू करा.
माझ्या नवऱ्याने सगळ्यांना सक्त ताकीद दिली होती की दोघांच्यात एक बॅग झाली पाहिजे, त्याच्यामुळे आम्ही इथे दोघेही एकाच बॅगमध्ये सगळे कपडे भरतो. त्या बिचाऱ्याने इतक्या छोट्या छोट्या घड्या घातल्या होत्या त्याच्या कपड्यांच्या, जेणेकरून ते एका बॅगमध्ये बसावं आणि मी सगळं असं म्हणजे जसं जमेल तसं भरलं होतं. ॲक्च्युली त्याचं बरोबरच होतं की आम्हाला जास्त कॅरी करायला लागू नये तिथे गेल्यावर, म्हणून त्यांनी ही आयडिया केली होती. एवढे सगळे कपडे ॲडजस्ट करून भरल्यावर सुद्धा आम्हाला एक एक्स्ट्रा सॅक घ्यावीच लागली, कारण की ज्या वरच्या छोट्या मोठ्या गोष्टी असतात ना, ब्रश म्हणा, मेकअप किट, शॅम्पू, हे सगळं त्या सॅकमध्ये आम्हाला घ्यावं लागलं. फायनली आमची बॅग वगैरे भरून झाली आणि हे सगळं होत असताना घरातले सगळे मस्तपैकी झोपले होते. त्यांना पटकन उठवलं कारण की आमची जायची वेळ झाली होती. फ्रेश झालो, तयारी केली आणि अशा प्रकारे आमची ट्रिप चालू झाली.
आमची पूर्ण तयारी झाली आणि रात्रीचे आता सव्वा एक वाजलेत आणि आम्ही निघालो एअरपोर्टला जाण्यासाठी. सो तुम्हाला लवकरच समजेल की आम्ही नेमकं कुठे चाललोय ते.
रात्री जवळपास दोन वाजता आम्ही एअरपोर्टला पोचलो. तिथलं वातावरण एकदम मस्त होतं कारण की पंधरा ऑगस्टचा दिवस होता. सगळीकडे सजावट केली होती. सेक्युरिटी चेक इन करून झाल्यावर आम्ही आत जाऊन बसलो. या सगळ्यांचे चेहरे बघा असे पडले होते, कारण की यांना चहा कॉफी घ्यायची होती आणि प्राइसेस इतके जास्त होते की त्यांनी ते कॅन्सल केलं. त्यानंतर आमचं बोर्डिंग झालं, आम्ही फ्लाईटमध्ये बसलो. ही आमची पहिली फ्लाईट होती. थोडा वेळाचा लेओवर होता चेन्नईमध्ये आणि चेन्नईवरून आमची कनेक्टिंग फ्लाईट होती आमच्या डेस्टिनेशनसाठी. चेन्नई एअरपोर्टवर गेल्यावर आम्हाला खरंच खूप जास्त इच्छा झाली होती काहीतरी पिण्याची, कारण सकाळचे सहा वाजले होते आणि सगळ्यांची झोप अर्धवट होती. तिथे दोनशे अडीचशे रुपये देऊन आम्ही कॉफी पिली. कोणाला आवडली कोणाला नाही ती माहिती नाही, कारण की प्रत्येकाने ती आवडून घेतली असणार आहे, कारण की ती महाग होती. त्याच्यानंतर आम्ही आमची दुसरी फ्लाईट घेतली आणि माझ्या मम्मीचा फ्लाईटमध्ये बसायचा हा पहिला एक्सपिरियन्स होता, त्यामुळे ती खूप जास्त एक्सायटेड होती आणि खुश पण होती.
आम्ही रात्रभर प्रवास करत होतो, त्यामुळे सगळ्यांनाच कंटाळा आला होता. तरी पण आम्हाला दुसऱ्या दिवस पूर्ण फिरायचं होतं. माझ्या नवऱ्याला तर किती गरगरतंय हे तो व्हिडिओमध्ये सांगत होता बिचारा. त्याच्यानंतर जयभाऊजींची पण ही पहिलीच फ्लाईट होती, सो ते पण खूप जास्त एक्सायटेड होते, त्यांना काहीच त्रास होत नव्हता. दुसऱ्या फ्लाईटमध्ये बसल्यावर सकाळ झाली होती, त्याच्यामुळे हा व्ह्यू बघायला मिळाला आणि हा व्ह्यू इतका सुंदर होता की मी पटकन कॅमेरा ऑन केला आणि हे सगळं कॅप्चर केलं. म्हटलं की तुमच्यासोबत पण हे शेअर करावं, कारण की ढगांच्या वर असणं ही फिलिंगच वेगळी आहे. हे बघत बघत आम्ही फायनली तिथे पोचलो जिथे आम्हाला पोहोचायचं होतं.
फायनली आम्ही आमच्या डेस्टिनेशनला येऊन पोहोचलो आहे आणि आम्ही आलो आहे भुवनेश्वर एअरपोर्टला आणि पूर्ण नाईट जर्नी होती आमची, त्याच्यामुळे सगळेच थकलेत आणि आता आम्ही चाललो आहे जगन्नाथपुरीला. सो सगळ्यांनाच कळालं असेल, जेव्हा मी भुवनेश्वर म्हटलं तर जवळचंच धार्मिक स्थळ म्हणजे जगन्नाथपुरी आहे, आम्ही तिथे चाललो आहे. तर कॅब वगैरे डिसाईड होते आणि त्याच्यानंतर मग आम्ही तिथे पोहोचू. सो I hope की आजचा पण हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल आणि जो नेक्स्ट ब्लॉग असेल त्याच्यात मी तुम्हाला जगन्नाथाचं दर्शन करवेल. सो नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पुढचा व्हिडिओ नक्की बघा. Bye bye.